ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काँग्रेसच्या गॅरंटी योजनेमुळे सर्वसामान्य लोकांना मदत, प्रकाश हुक्केरी. चंदूर येथे प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ सभा. आमदार व खासदार स्वतः संपत्ती करण्यासाठी नसून तर जनतेच्या सेवेसाठी होणं गरजेचं आहे. चाळीस वर्ष तुमच्यामुळे या पदावर असून मी काम पाहतो, सत्ता नको. जास्त प्रेम चंदूर गावावर असल्याचं मत विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी सांगितलं. चंदूर तालुका निपाणी येथे चिकोडी लोकसभेच्या काँग्रेस उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला उद्देशून ते बोलत होते.
ते पुढे म्हणाले, राज्यातील काँग्रेस सरकारने गॅरंटी योजना सुरू केल्यामुळे सर्वसामान्य लोकांना मदत झाली. ही लोकसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची असून कुणीही पक्षाच्या विरोधात काम करू नये. मी नेहमी मतदारसंघातील नागरिकांचा विचार केला आहे. तुम्हाला पाण्याची गरज आहे म्हणून कोल्हापूर येथे महाराष्ट्र अभियंत्यांची भेट घेऊन दूधगंगा नदीला पाणी सोडलं, पण काही जण कृष्णा नदीत जाऊन उभे राहून आपण पाणी सोडल्याचं खोटं सांगत आहेत. या परिसरातील कल्लोळ यडूर बंधाऱ्याचे व मांजरी अंकली पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर पाण्याची समस्या भेडसावणार नाही. चंदूर गावात क्षारपड जमीन सुधारणा योजना राबवली जाईल. या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांना बहुमताने निवडून देण्याचं आवाहन हुक्केरी यांनी केलं. यावेळी चिकोडी सदलगा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील, वैशाली पाटील, अशोक जमदाडे, मारुती कांबळे यांच्यासह इतरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष केतन कांबळे, उपाध्यक्ष पूजा कांबळे, सरिता पाटील, आकाशी कांबळे, चंद्रकांत पाटील, शशिकांत पाटील, बाळकृष्ण मद्यापगोळ, शिरपण वडगोले, मल्लाप्पा धनगर यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.